हॉटेल सवाई मल्हार, अस्सल मराठमोळं banquet hall, AC non AC, Mumbai Nashik महामार्ग, खातिवली येथील सुप्रसिद्ध हॉटेल. जेवणाची उत्तम चव आणि स्वच्छतेमध्ये अग्रेसर असलेले शहापूर तालुक्यातील एकमेव ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथे संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. शहापूर तहसीलदार परमेश्वर कासुळेंची धडक कारवाई. सृष्टी फार्मच्या अतिरिक्त अनधिकृत बांधकामावर कारवाई करण्याचे दिले आदेश. शहापूर तालुक्यातील खातिवली ग्रामपंचायत हद्दीतील आणि भासा नदी शेजारील सृष्टी फार्मचे उमेश प्रभाकर पंडित व रोहित उमेश पंडित यांनी शहापूर येथील गट नंबर 444, एकूण क्षेत्र 34,800 चौरस मीटर या जमिनीवर सृष्टी फार्मचे बेकायदेशीर अनधिकृत वाढीव बांधकाम केले आहे. याबाबत समाजसेवक मंगेश जयराम तारमाळे यांनी या बांधकामाची पाहणी करून आवश्यक ती कारवाई करण्यासाठी वासिंद तलाठी यांना केलेल्या अर्जाच्या अनुषंगाने वासिंद तलाठी यांनी सृष्टी फार्मचे बेकायदेशीर अनधिकृत वाढीव बांधकाम केल्याचे निदर्शनास आणून दिले आहे. बांधकामधारक यांनी अप्पर तहसीलदार अकृषक भिवंडी यांच्याकडील बिनशेती आदेश क्रमांक NASR 107/203 दिनांक 21/2/2024 अन्वये मौजे खातिवली, तालुका शहापूर येथील गट नंबर 444, एकूण क्षेत्र 34,800 चौरस मीटर पैकी क्षेत्र 508.13 चौरस मीटर क्षेत्रास महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम 1966चे कलम 47 अन्वये अटी शर्तींना अधीन राहून वाणिज्य वापरासाठी परवानगी दिली आहे. सदर आदेशातील शर्त क्रमांक 8 अन्वये रेखांकनातील सर्व इमारतीखालील बांधकाम 508.13 चौरस मीटर एवढे कमाल पाहिजे. मात्र तलाठी यांनी पाहणी केली असता जागेवर प्रत्यक्षात बांधकाम असलेले क्षेत्र 2451.30 चौरस मीटर दिसून येत आहे. त्याबाबत सक्षम प्राधिकारी यांच्याकडून सुधारित बांधकाम नकाशे मंजूर करून घेतल्याचे दिसून येत नाहीत. तसेच सृष्टी फार्म हाऊसचे बांधकाम नदी किनारी पात्रालगत बांधकाम करण्यात आल्याचे तलाठी यांच्या अहवालावरून दिसून येते. सदर बांधकामाबाबत कोणत्याही सक्षम प्राधिकारी यांची बिनशेती बांधकाम परवानगी घेतल्याचे दिसून येत नाही. त्या अनुषंगाने बांधकामधारक उमेश प्रभाकर पंडित व रोहित उमेश पंडित, राहणार सृष्टी फार्म हाऊस, खातिवली, तालुका शहापूर, जिल्हा ठाणे यांना या कार्यालयाकडील महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम 1966चे कलम 45(2) व 45(2) 3 अन्वये नोटीस देण्यात आली असून उक्त बांधकामाबाबतची सक्षम प्राधिकारी यांच्याकडील बांधकाम परवानगी व लेखी खुलासा सादर करण्याबाबत कळविण्यात आलेले होते. तथापि बांधकामधारक यांच्याकडील लेखी खुलासा व बांधकामाबाबत सक्षम प्राधिकारी यांच्याकडील परवानग्या या कार्यालयात सादर केलेल्या नाहीत. तरी मौजे खातोली तालुका शहापूर येथील गट नंबर 444 एकूण क्षेत्र 34,800 चौरस मीटर या मिळकतीमध्ये नियोजन प्राधिकारी यांचे पूर्व परवानगीशिवाय केलेल्या वाढीव बांधकामाचा सुरू असलेला वापर तात्काळ बंद करण्याबाबत आपल्या स्तरावरून नियमानुसार कारवाई करण्यात येऊन केलेल्या कारवाईबाबत या कार्यालयास अवगत करण्यात यावे असे आदेश शहापूर तहसीलदार परमेश्वर कासोळे यांनी दिनांक 2 डिसेंबर 2024 रोजी मंडळ अधिकारी वासिंद यांना दिले आहेत. शहापूर तहसीलदार परमेश्वर कासोळे यांच्या या धडक कारवाईमुळे शहापूर तालुक्यातील अनधिकृत बांधकाम करणाऱ्यांचे धाबे दणाणले आहेत. ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गजाली. धन्यवाद.